Shabd Man Ani Prem. अह, Shubh Kriya, wow. <laughs> Part आहे 333. ओहो. Part 332 मध्ये बघितलं होतं आपण, क्रियाला चक्कर येते, बेशुद्ध पडते आणि मग Shubh हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर डॉक्टर सांगतात की त्यांना ओल्ड फोटोज बघू देऊ नका आणि काहीही त्याबद्दल विचारू नका आणि होईल तेवढं बिझी ठेवा, काळजी घ्या. आणि Shubh हे सर्व क्रियाच्या मम्माला सांगतो आणि त्या खूप टेन्शनमध्ये येतात, तर त्यांना नीट समजवतो. आणि मग रात्री Shubh चेअरवर झोपलेला असतो, तर Kriya पहाटे 4 वाजताच उठते आणि तसंच शुभला उठवते, कारण Shubh अनकम्फर्टेबल पोझिशनमध्ये झोपलेला असतो म्हणून. तर Shubh उठतो आणि बोलतो, हां बेबी, काही त्रास होत आहे का तुला? कसं वाटतंय तुला नक्की? तर Kriya बोलते, बेबी मी ठीक आहे, पण तू असा का झोपला आहेस? माझ्या बाजूला झोपायचं होतं ना, ये बाजूला झोप इथे. तर Shubh बोलतो, नाही बेबी, तुला स्पेस हवी आहे रेस्टसाठी, मी ठीक आहे चेअरवर. तर Kriya जिद्द करत बोलते, Shubh प्लीज ये ना, मला तुझी गरज आहे. तर Shubh तसंच स्माईल करत क्रियाकडे बघतो आणि मग हळूच बेडवर येतो आणि मस्त साईड हग करतो. Kriya तसंच शुभच्या चेस्टवर डोकं ठेवते आणि बोलते, आता बरं वाटतंय मला. तर Shubh किस करतो क्रियाला फोरहेडवर. तर Kriya बोलते, अरे कोणी येऊन जाणार ना वेडा मुलगा. तर Shubh बोलतो, येत असताना कळतं का बेबी, सो तू झोप शांत, मला एक कॉल करायचा आईला. तर Kriya लगेच डोकं वर करत शुभला बोलते की काय आईला? मीन्स तू मम्माला सांगितलं हे सर्व? का सांगितलं मम्माला? तुला माहिती आहे ना ती किती टेन्शन घेते. काल बेबी तू का केलं असं? तर Shubh बोलतो की मी त्यांना बोलून शांत केलं, सो तू नको टेन्शन घेऊ आणि तुझं आता बोलणं करून देणार तर तसंच बरं वाटेल त्यांना, कळलं का? तर Kriya शांत होते. आय हाय. <laughs> आणि मग Shubh तसंच क्रियाच्या मम्माला कॉल करतो, तर त्या लगेच रिसीव्ह करतात आणि हॉलमध्ये येऊन बोलतात. तर Shubh सांगतो की क्रियाला शुद्ध पण आली आणि ती एकदम फिट अँड फाईन आहे आणि तुम्हाला अगदी हसत हसत बोलू शकेल ती, सो देऊ का फोन? तर त्या तसंच बोलतात, हो हो प्लीज लवकर दे. तर Kriya फोन घेऊन हॅलो मम्मा बोलताच त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि तसंच रडक्या आवाजात बोलतात की बाळा काय केलं तू हे असं, एवढं टेन्शन कसलं घेत असते तू? कामाचा लोड जास्त झाला का? किंवा दुसरं काही टेन्शन आहे का? नक्की काय सांग ना मला, बोल ना माझ्याशी. तर Kriya बोलते की माहिती नाही ग मम्मा असं कसं काय झालं ते. बघ मी ना जेवण झालं मग त्यानंतर बेडरूममध्ये गेली आणि फोन बघत बसली. तर हे ऐकताच शुभला कळतं की क्रियाला परत काही फ्लॅशबॅक होईल. तर तसंच पटकन फोन घेत बोलतो की मी तुम्हाला सांगतो सर्व नंतर, तिला तर रेस्ट करायला बोलले डॉक्टर, सो ते करू द्या. आणि मग Shubh लगेच कॉल कट करतो आणि Kriya बोलते, काय झालं असं मध्येच का घेतला फोन आणि कट का केला? बोलत होती ना मी मम्माला मग?
तर Shubh बोलतो, हो गं, पण तुला जास्त रेस्ट करायला बोलले आहे डॉक्टर, मग त्यांचं ऐकायला हवं ना. तर Kriya बोलते ठीक आहे. आणि मग तसंच Kriya परत चेस्टवर डोकं ठेवून लेटून घेत असते. तर Shubh बोलतो, बेबी तू झोप शांत, मी येतो घरी कॉल करून. तर Kriya बोलते, इथेच बोल ना प्लीज. तर Shubh बोलतो, नाही गं, मग तुला झोप कशी लागेल, सो तू झोप शांत, मी येतो लगेच. तर Kriya ठीक आहे बोलते आणि तसंच झोपते बाजूला. आणि Shubh उठून बाहेर येतो आणि कॉल करतो क्रियाच्या मम्माला. तर क्रियाची मम्मा बोलतात, ठीक आहे, पण मी तुला एक शेवटचं विचारते, ते खरं सांग. तर Shubh बोलतो, हां बोला ना. तर त्या विचारतात, इतका मोठा आजार आहे क्रियाला, लाईक आजार नाही पण तरी खूप मोठा इश्यू आहे हा हेल्थबद्दल, तर तू एवढं फ्युचर बघतो तिच्यासोबत, तर इन फ्युचर तुझ्या घरी समजलं तर काय करशील, कसं समजावून सांगशील? एक वेळेस तुझी फॅमिली ॲक्सेप्ट करेल, पण बाकी रिलेटिव्स असतात ना, मग त्यांनी माहिती झालं तर निगेटिव्ह टॉन्ट देऊन बोलतील, तर तू त्यावेळेस काय करशील? Good question. तर Shubh बोलतो, क्रियावर मी माझ्या स्वतःपेक्षा जास्त प्रेम केलं आहे आणि नेहमी करणार. क्रियाबद्दल कोणीही काहीही बोललेलं मला सहन होत नाही, मग ते माझ्या घरचे असो किंवा तुमच्या घरचे असो. इन फ्युचर काहीही झालं तरी मी नेहमी तिच्यासोबत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत मी क्रियाला सोडणार नाही. ओहो. मागे तिच्यासोबत जे काही घडलं त्यावेळेस मी तिला परत कसं मिळवलं आहे हे फक्त मला आणि पंखूला माहिती आहे, बाकी कोणालाही नाही. तर क्रियाची मम्मा एकदा शॉक्ड होतात की पंखूला काय, कसं शक्य आहे हे? तर Shubh बोलतो, हो, पंखूने माझ्यावर विश्वास करून जो काही सपोर्ट केला त्यासाठी मी लाईफ टाईम तिला एक बेबीसारखं जपणार, तिचे प्रत्येक ड्रीम्स पूर्ण करायला तिला सपोर्ट करणार. लाईक ती माझ्यासाठी क्रियानंतर सर्वात जास्त इम्पॉर्टंट व्यक्ती आहे. आणि या सगळ्यात स्पेशल thanks तुमचा, कारण तुमच्यामुळेच आज त्या दोघी माझ्या लाईफमध्ये आहेत. आणि I hope हे तुम्ही पॉझिटिव्हली घ्याल, याचा काही गैरसमज करून घेऊ नका आणि पंखूला पण याच्याबद्दल काही विचारू नका. तर त्या बोलतात, जे काही बोलणं झालं आहे आणि मी जे जे ऐकलं आहे त्यापैकी 1% जरी खोटं आढळून आलं तर त्यानंतर मी जे बोलेल ते करायचं. तर Shubh बोलतो, ठीक आहे चालेल. Then त्या ठीक आहे बोलून कॉल कट करतात आणि मग Shubh आत येतो आणि बघतो तर नर्स सलाईन लावत असतात क्रियाला. तर Shubh विचारतो की नर्स आता कशाला सलाईन, आज डिस्चार्ज देणार आहे ना मग? तर ती नर्स बोलते, हो सरांनी सांगितलं सलाईन संपली की डिस्चार्ज द्यायचा आहे. तर Shubh ठीक आहे बोलतो. Then तसंच Shubh बसतो क्रियाजवळ आणि Kriya जागी असते. तर बोलते शुभला की सॉरी बेबी, माझ्यामुळे तुझा वेळ जात आहे, सो सॉरी. इतकं मोठं प्रोजेक्ट मिळालं आणि त्याचं मागे पडलं. तर Shubh तसंच क्रियाला बोलतो, सॉरी वगैरे बोलू नको मूर्खा मुली, असे प्रोजेक्ट येत राहतील, पण मला तू आधी बरी झालेली हवी आहेस. सो हे असे विचार करू नको, तुझ्यापेक्षा इम्पॉर्टंट मला काही नको आहे. सो परत असं काही बोलायचं नाही, कळलं का? तर Kriya बोलते ठीक आहे शांत हो. आणि माझा फोन घरीच असेल ना, रेविकाचे किती कॉल्स येऊन गेले असेल यार, शीट, व्हेरी बॅड. <laughs> तर Shubh बोलतो, शी वगैरे काही नाही, तिला सांगितलं मी 2 डेज Kriya मॅम घरून काम करतील, सो ते अरेंज कर त्याप्रमाणे. तर ती ओके बोलली आहे, सो टेन्शन घेऊ नको एवढं लगेच आणि 2 डेज घरूनच काम कर माझ्याबरोबर. तर Kriya बोलते मस्करीत, हो चालेल, मग 2 डेज माझा PA तू असणार, लाईक मला जेवण भरवायचं, पाणी पण तुझ्याच हाताने द्यायचं, मग लाड प्यार करायचं आणि काम झाल्यानंतर झोपी घालायचं. तर Shubh बोलतो, मी ऑलरेडी तुझा PA आहे आणि नेहमी राहणार, आवडेल मला असं सगळं करायला, पण माझी क्रियू मला अगदी अशी ठणठणीत बरी झालेली हवी आहे, कळलं का Kriya? <laughs> तर Kriya बोलते, हो हो नक्की होईल मी, don't worry. So मग काही वेळाने सलाईन संपली की डिस्चार्ज प्रोसेस करून घेतो Shubh आणि मग ड्रायव्हरला कॉल करतो आणि मग घरी घेऊन येतो. तर Kriya बोलते, फायनली माझ्या कारमध्ये माझा Shubh बसला. तर Shubh बोलतो, तुझ्यापुढे माझा इगो 0 आहे, 0, आणि मला याचा काहीच राग नाही, कारण माझ्या क्रियाच्या जीवापुढे माझ्यासाठी दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे आणि कधी नसणार आहे, कळलं का? तर Kriya बोलते, हो ग बेबी, माहिती आहे मला. आणि मग काही वेळाने घरी पोहोचतात. तर Kriya गाडीतून उतरताच थोडं चक्कर येते तिला, तर Shubh लगेच धरून घेतो आणि बोलतो, सांभाळून क्रियू, हळू चल ग. तर Kriya बोलते, हो बेबी मी ठीक आहे, फक्त थोडं विकनेस वाटतंय. तर Shubh बोलतो, चल मी घेऊन जातो तुला वर, हात माझ्या खांद्यावर ठेव. तर Kriya हसत बोलते, अरे मी इतकी वीक नाही झाली आहे, चालू शकते मी. तर Shubh जरा सिरियस होत बोलतो, Kriya प्लीज आता हट्ट करू नको, तुला आता रेस्ट हवा आहे आणि मी तुला घेऊन जात आहे वर, सो प्लीज शांत बस आणि सांगितलं ते फॉलो कर, कळलं? तर Kriya ठीक आहे बोलते आणि Shubh अर्धावाट सपोर्ट करत घेऊन जातो वर लिफ्टमध्ये. लिफ्टमध्ये Kriya मस्त शुभच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि बोलते, बेबी तू खूप चांगला आहेस माहिती आहे का, मी खरंच लक्की आहे तुला मिळाली म्हणून. अच्छा. <laughs> तर Shubh किस करतो क्रियाच्या फॉरहेडवर आणि बोलतो, लकी तर मी आहे ग, तुझ्यासारखी मुलगी मिळाली मला जी माझ्यावर इतका विश्वास ठेवते आणि मला इतकं प्रेम करते. काही वेळाने फ्लॅटमध्ये पोहोचतात. तर Shubh डोअर ओपन करतो आणि क्रियाला आत घेऊन जातो आणि सरळ बेडरूममध्ये घेऊन जातो आणि बेडवर बसवतो. Kriya बोलते, Shubh मला आधी फ्रेश होऊन यायचं आहे, हॉस्पिटलची स्मेल येत आहे पूर्ण मला. तर Shubh बोलतो, हो चल मी मदत करतो तुला. तर Kriya बोलते, नाही बेबी मी स्वतः करते, तू प्लीज माझ्यासाठी काहीतरी खायला बनव ना, खूप भूक लागली आहे मला. तर Shubh बोलतो, ठीक आहे, पण तुला काही हवं असेल तर मला हाक मार, ओके? आणि बाथरूमचं डोअर लॉक करू नको, काहीतरी झालं तर मी लगेच येऊ शकणार. तर Kriya हो बोलते आणि Shubh दुसऱ्या बाथरूममध्ये आंघोळ करतो आणि तसंच किचनमध्ये जातो. Kriya फ्रेश होते आणि कम्फर्टेबल कपडे घालते आणि बाहेर येते. तर Shubh किचनमध्ये काहीतरी बनवत असतो. Kriya जाऊन मागे उभी राहून विचारते, काय बनवत आहे बेबी? हां?
तर Shubh मागे वळून बघतो आणि बोलतो, अगं तू इथे का आली? जाऊन बेडवर आराम कर ना, मी घेऊन येतो. तर Kriya बोलते, नाही मला इथेच बसायचं आहे तुझ्याजवळ, मला एकटं नको वाटत आहे. तर Shubh समजून घेत बोलतो, ठीक आहे बस इथे स्टूलवर, मी बनवतो खिचडी तुझ्यासाठी. तर Kriya बोलते, साऊंड्स गुड. आणि बेबी तुझं काय, तू कधी काय खाल्लं? I know तुला पण भूक लागली असेल ना? लागली आहे लागली आहे. <laughs> तर Shubh बोलतो, मी हॉस्पिटलमध्ये कॉफी पिलो होतं, पण आता तुझ्यासोबत खातो मी, टेन्शन घेऊ नको. तर Kriya बोलते, Shubh तू ना कधी कधी खूप मूर्खासारखा वागतो, स्वतःची काळजी पण घ्यायला हवी ना. तर Shubh हसत बोलतो, तुझी काळजी घेताना माझी काळजी ॲटोमॅटिकली घेतली जाते ग. आता बस शांत आणि बघ मी काय मॅजिक करतो किचनमध्ये ते बघ फक्त तू. <laughs> So cute and caring. So मग काही वेळाने खिचडी तयार होते आणि Shubh प्लेटमध्ये वाढून हॉलमध्ये घेऊन येतो आणि मग दोघेही खायला बसतात. तर Shubh मस्त क्रियाला स्वतः खायला भरवतो. तर Kriya बोलते, बेबी मी स्वतः खाऊ शकते. तर Shubh बोलतो, माहिती आहे पण मला आवडतं तुला भरवायला, सो प्लीज मला हे करू दे आणि तुला पण बरं वाटतं ना माझ्या हातून खाल्ल्यावर, सो खा छान, स्टमक फुल होईपर्यंत खा. <laughs> तर Kriya स्माईल करत हो बोलते आणि दोघे शांतपणे खातात. खाल्ल्यानंतर Shubh प्लेट्स घेऊन जातो किचनमध्ये आणि परत येतो. तर Kriya बेडरूममध्ये बेडवर लेटली असते आणि डोळे बंद करून असते. Shubh बसतो क्रियाच्या पायांच्या बाजूला आणि पाय आपल्या मांडीवर घेऊन हळूच दाबायला लागतो. Kriya डोळे उघडून विचारते, हे काय करताय बेबी तू? प्लीज नको असं काही करू, मला नाही आवडत तुला असं काही करताना बघून, सो प्लीज नको हा. Next part is coming soon guys. ओहो. Part 334मध्ये बघणार आहे आपण क्रियाचं हे बोलणं ऐकून Shubh काय बोलतो, कसा रिॲक्ट करतो आणि मग Kriya काय बोलते आणि पूर्ण दिवस दोघांच्या सोबत कसा जातो, काय बोलणं होतं आणि Shubh जे ठरवून आहे फोटो डिलीट करायचं तर ते शक्य होईल का आणि झालंच तर त्या मोमेंटला कसं हँडल करेल Shubh आणि असंच बरंच काय बघू. Writer and editor Shubh Wasekar. I high. <laughs>